मम्मी व पप्पा, काका, बाबा गा. अबे का झाला बे गण्या भाऊ? नको विचारू डेंग्या, का झाला मले सांगीन बापू तुले, तर बापू माझ्यासोबत तुही बसशील पेवाले. अबे ढंगानं रडत आहे नशेस. उ, ई, ई, का बे हा चांगला डोकसा आपटू आपटू लढ ना. डेंगू, तू माझा मित्र होस का दुश्मन? इकडे तुझ्या भावाच्या दिलावर पाचशे बाणं खुपसले आहेत आणि तुला माझी मजाकबाजी सुचते का बे? उ, हा आता समजला पाय मले, लडकी का चक्कर है बाडू भैया. उ, बाडू म्हण नाही तर बाबू, पण आता मी नाही होत बे काबू. हिरो भेटला असेल तिले म्हणून तर सोडलं बे मले. अबे सोडलं तर सोडलं, आता बाटली खतम करून चाल घरी. माझ्या पप्पानं मटण आणलं नाही गण्या भाऊ. बढ़िया दोनों भाई मिलके मटन खाएंगे और मस्त पैकी सो जाएंगे भाऊ. कसा झोपू डेंग्या, डोळे लावलो का तेज दिसते. अबे तर तिला मारणं बी it फेकून. कशी होती बे माझी सविती, त्या कार्या पोराने येऊन पटवलं बे तिले. थोडीशी अक्कल नव्हती का बे तिले? भुऱ्याला सोडून कार्याकडे गेली लमची. अबे गण्या भाऊ, तुझी वाली तर पुऱ्या गावाला पोसत होती बे. बापा गा, ही एवढी लोफर निघली का बे? माये व, मी तिला शिद्दत न प्यार केलो व, माझ्याच ढोंगणात बोट कुचकून ते गेली व. बे गण्या भाऊ, तू टेन्शन नको घेऊ. कसा नको घेऊ भाऊ टेन्शन? असा फोटो काढून टाक स्टोरीवर मेन्शन, दिसलो पाहिजे मी तिला सॅड. सविते व्हेरी बॅड, व्हेरी बॅड. अरे जाऊ दे ना गण्या भाऊ, मधातले दोन हप्ते तर ते माझ्यासोबतच होती बे. का? म- म्हणजे माझ्यासोबत रात्रभर तुझ्या गोष्टी सांगत होती. नाईन्टी संपली, निपई संपली, संपली एक पूर्ण बाटल बियर. सविते देख ना इधर, your lover is here. धोड्यात गेला, तीन बाटलामध्ये इंग्लिश, चौथी बाटल पेल्यावर फ्रेंच बोलते का स्पेन? My dear Savita, म्हणतो तुझ्यासाठी कविता. पुरा लुटून सोडलं बे मले. गण्या भाऊ, तू टेन्शन नको घेऊ, उद्याच्या सकाळी मी तुला तिच्या घरी नेतो. कसा कसा सोडलं न माझ्या भावाले, पाहून टाकीन मी तिले ना तिच्या बापाले. तू आता उठ बरं, चल बरं घरी. मले माहित आहे ते आताही कचरा पेटी जवळ त्या कारासोबत असेल. तर मग उठ ना गण्या भाऊ, चल ना तेथी जाऊन दोघाले बुक्का बुक्क्यानं मारू. येती पेऊन झोपण्यापेक्षा तेथी जाऊन गेम करू ना. तू माझा असली दोस्त होस डेंग्या. अबे उठ, नाही ते कुत्रा येऊन तोंडामध्ये मुतल. चाल लवकर जाऊन गण्या भाऊ, आपण सवितीला आणि त्या कार्याला पकडायचं आहे. माझ्या दोस्ताले सोडलं. हाय.